ही कांचीपुरम साडी आहे. कांचीपुरम साडी आणि कांजीवरम साडी दोन्ही एकच प्रकार आहेत. बाराशे पन्नासची साडी आहे. आपली साडी आहे सेलला बा सहाशे पन्नास रुपयाला साडी बसेल. हा आहे साडीचा पदर. नवीन साड्यांचा सेल सुरू आहे आपला. एक वेळा अवश्य भेट द्या शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. त्याच्यानंतर पेशवाई आहे. पेशवाई बाराशे पन्नासची आहे. हा साडीचा पदर आहे. नवीन साड्यांचा सेल सुरू आहे. बाराशे रुपयाची चांगल्या क्वालिटीची सॉफ्ट आहे एकदम कापड. पदर वगैरे मोठा आहे, ब्लाऊज पीस चांगला आहे. ही साडी बसते फक्त सातशे ऐंशी रुपयाला. पटोला सिल्क साडी आहे, एक हजार रुपयाची आहे. ही साडी दाखवतोय तुम्हाला. लाल रंगाची आहे, यात राणी कलर आहेत, दोन आहेत कलर याच्यात. लाल कलरची साडी उघडून दाखवतो. एक हजार रुपयाची पटोला बनारसी काठपदराची साडी आहे. साडी सूत मऊ आहे एकदम. ही साडी बसते तुम्हाला फक्त सहाशे रुपयाला. हा साडीचा पदर आहे. पेशवाईमध्ये कलर आहेत. हा लाल आहे, अबोली कलर आहे, वांगी कलर आहे, पोपटी कलर आहे. ह्याच्यामध्ये हा थोडासा जांभळा आहे राणी कलरमध्ये. त्याच्यानंतर आज ही नवीन फॅन्सी साडी आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. सोळाशे रुपयाची साडी आहे, सातशे रुपयाला बनारसी काठपदर साडी. साडी बघा कशी आहे, एकदम सॉफ्ट आहे. साडीचा पदर दाखवतो तुम्हाला. पदर भरपूर मोठा आहे, शोल्डर आहे चांगलं, पूर्ण भरलेली साडी आहे. काठसुद्धा मऊ आहेत साडीची, कडक नाहीत. शुभ मंगल साडी सेंटर कुंडल, नव्वद शहाण्णव एकशे चाळीस तीनशे एकवीस.